विधानसभा निवडणुकीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत चुरशीनं आज मतदान झालेलं आहे. सायंकाळचे 6 वाजून गेलेले आहेत आणि मतदान प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहेत. बघतोय आपण तर काही ठराविक जे काही शिल्लक राहिलेले मतदार आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथं रांगेमध्ये उभे आहेत मतदान केंद्रावरती. आपण बघितलं तर 3 मतदारसंघांमध्ये कुडाळ मालवण असेल म्हणा किंवा सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ले विधानसभा मतदारसंघ असेल म्हणा किंवा कणकवली विधानसभा मतदारसंघ असेल म्हणा, या तिन्ही मतदारसंघामध्ये अत्यंत चुरस जी काय आहे ती सुरुवातीपासून पाहायला मिळाली. आपण सुरुवात जर केली तर कणकवली देवगड या वैभववाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर महायुतीचे उमेदवार नितेश राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्यामध्ये खरी लढत होती. परंतु आपण बघितलं तर प्रचारामध्ये रंगत आणलेल्या संदेश पारकर यांनी ऐन शेवटच्या दिवसांमध्ये बघितलं तर कुठेतरी एक ढील जी आहे ती त्यांच्यामध्ये दिसून आली होती आणि नितेश राणे यांनी मात्र सुरुवातीपासूनच आपला प्रचार जो आहे तो अगदीच रंगात सोडलेला होता आणि शेवटच्या घटकांमध्ये तर त्यांनी आपल्या प्रचाराची घडी जी काय असेल ती पूर्णपणे त्याच्यावरती मजबूत पकड बसवली होती आणि त्याचाच परिणाम जो आपल्याला दिसून येतो. कणकवली मतदारसंघामध्ये जवळपास बघितलं आपण तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे काय ते सर्वाधिक मतदान जे काय असेल ते कणकवली मतदारसंघामध्ये झालेलं आपल्याला दिसून येत आहे. त्याच्या खालोखाल बघितलं आपण तर कुडाळ मतदारसंघामध्ये झालेलं आहे आणि नंतर मग बघितलं आपण तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये झालेलं आहे. अधिकृत आकडेवारी जी आपणास मिळालेली आहे त्यानुसार बघितलं आपण तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाहिलं आपण तर 5 वाजेपर्यंत कणकवली मतदारसंघामध्ये 51% मतदान झालं होतं, तर कुडाळमध्ये 52% आणि सावंतवाडी मतदारसंघामध्ये एकूण 48% मतदान झालेलं होतं. त्यानंतर एक तासामध्ये साधारणतः एक 8 ते 10% हे मतदान वाढण्याची शक्यता आहे. जवळपास पाहिलं तर 3 वाजेपर्यंत जिल्ह्याची सरासरी मतदानाची आकडेवारी जी होती ती 55% होती. साधारणतः 68 ते 70% मतदान जे आहे ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अधिकृत आकडेवारी जी आहे ती प्रशासनाकडून मिळेलच, परंतु तत्पूर्वी पाहिलं आपण तर साधारणतः सुमारे अंदाज वर्तवला होता की 68 ते 70% मतदान झालेले आहे. यावेळी पाहिलं आपण तर विशेषतः स्थानिक मतदारांसह जे चाकरमणी मतदार असतील ते पुण्यामध्ये असतील म्हणा किंवा मुंबईमध्ये स्थित असतील मतदार, हे मतदार प्रामुख्यानं यावेळी विधानसभा निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले दिसून आले. हजारोंच्या संख्येनं इथं लक्झरी बसेस, खाजगी बसेस असतील म्हणा किंवा ट्रेननं इथं चाकरमणी मतदार जे होते ते मतदानासाठी आले आपण दिसून आले. एकत्रित पाहिलं आपण तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा राजकारणाचा विचार केला आपण तर राणे विरुद्ध विरोधक असं चित्र जे काय होतं गेली काही वर्ष आपणास पाहायला मिळतंय तेच चित्र यावेळी सुद्धा पाहायला मिळालं. कणकवलीमध्ये दस्तूरखुद्द खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र जे 2 वेळा आमदार राहिले होते ते तिसऱ्या टर्मसाठी आपल्या विजयासाठी लढताना दिसून आले ते म्हणजे नितेश राणे. आणि त्याचवेळी कुडाळ मालवण मतदारसंघातून माजी खासदार राहिलेले नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे हे सुद्धा शिवसेना उबाठाचे विद्यमान आमदार वैभव नाईक यांच्या विरुद्ध लढत देताना दिसून आलेले आहेत. कुडाळ मालवण या मतदारसंघामध्ये अत्यंत टफ फाईट जी काय असेल ती दिसून येत असतानाच आपण बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये चौफेर चौरंगी लढत जी होती ती आपल्याला दिसून आलेली आहे. त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले शिवसेना शिंदे गट आणि भाजपाचे उमेदवार विद्यमान शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे असतील, त्यांच्या विरोधात असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार आपण बघितले तर राजन तेली हे रिंगणामध्ये होते. त्याचवेळी बघितलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या बंडखोर उमेदवार अर्चना घारे परब ह्या अपक्ष म्हणून निवडणूक मैदानावर होत्या. तर त्यासोबतच भाजपाकडूनच भाजपाचे माजी प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चाचे असलेले विशाल परब यांनी सुद्धा बंडखोरी करून दीपक केसरकर यांच्या विरोधात दंड थोपटलेले होते. यामुळे चौरंगी लढत जी होती ती सावंतवाडी मतदारसंघामध्ये झालेली आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे की तिथंसुद्धा अनिश्चित असं वातावरण आहे आणि नेमकं मतदारांनी आपला मत कोणाच्या पारड्यात टाकलेलं आहे आणि कोणता उमेदवार विजयी होणार हे 23 तारखेपर्यंत समजणार आहे. अर्थातच सर्वच उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते मतपेटीत बंद झालेले आहे आणि उत्सुकता आहे 23 तारखेची. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.